नमस्कार. 2025च्या खरीप हंगामासाठी पीक विम्याचे ऑनलाईन अर्ज आता सुरू झाले आहेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे हे काम आता मोबाईल ॲपवरून पण करता येतंय.
हो, अगदी. ही शेतकऱ्यांसाठी खूपच सोयीची गोष्ट आहे.
नक्कीच. पण मग ही प्रक्रिया नेमकी आहे तरी कशी, हे समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का?
बरोबर. तर आज आपण मंत्री फसल बीमा योजनेचा अर्ज मोबाईल ॲपमधून कसा भरायचा, म्हणजे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
उत्तम. म्हणजे ॲप कुठून घ्यायचं, काय माहिती भरायची, पैसे कसे भरायचे, सगळं काही. मग सुरुवात कुठून करायची?
सगळ्यात पहिलं म्हणजे प्ले स्टोअरवर जाऊन क्रॉप इन्शुरन्स नावाचं सरकारी ॲप शोधावं लागेल आणि ते इन्स्टॉल करायचं.
अच्छा, क्रॉप इन्शुरन्स ॲप.
हो. मग ॲप उघडून मोबाईल नंबर टाकायचा, OTP येईल, त्याने लॉग इन करायचं. जर समजा मागच्या वर्षी अर्ज भरला असेल ना, तर बरीच माहिती आपोआप येते, म्हणजे वेळ वाचतो.
बर, लॉग इन झालं, मग ॲपमध्ये काय दिसतं?
आत गेल्यावर "Apply for the insurance scheme" किंवा असं काहीतरी दिसेल, म्हणजे विमा योजनेसाठी अर्ज करा. तिथे PMFBY insurance असं पण असू शकतं, ते निवडायचं. मग आपल्याला काही गोष्टी निवडायला लागतील. आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र, मग हंगाम खरीप, योजना PMFBY आणि वर्ष 2025.
ठीक आहे. हे निवडल्यावर मग शेतकऱ्याची माहिती भरायची असेल बहुतेक, बँक खातं वगैरे.
अगदी बरोबर. आधी बँक खात्याची माहिती, म्हणजे जुनं सेव्ह केलेलं असेल तर ते निवडता येतं, नाहीतर नवीन बँक खातं जोडावं लागतं.
आणि मग वैयक्तिक माहिती.
हो, तुमचं नाव जसं पासबुकवर आहे तसंच, आधार नंबर आणि मोबाईल नंबर बहुतेक आपोआप येतो. मग नातेवाईकाचं नाव, त्यांच्याशी तुमचं नातं काय आहे, वय, लिंग आणि जात प्रवर्ग SC, ST, general, OBC यापैकी जे असेल ते.
इथे एक अजून गोष्ट विचारतात, शेतकरी प्रवर्ग आणि प्रकार, मालक, कुळ, भाडेकरू आणि स्मॉल मार्जिनल वगैरे. हे काय आहे नक्की?
हा महत्वाचा भाग आहे. बघा, जमीन जर तुमच्या स्वतःच्या नावावर असेल, म्हणजे 7.5 बारा तुमचा असेल, तर तुम्ही मालक निवडा. जर तुम्ही दुसऱ्याची जमीन कसत असाल, म्हणजे वाट्याने वगैरे, तर कुळ. आणि जर भाड्याने घेतली असेल जमीन, तर भाडेकरू. आणि तुमच्या एकूण जमिनीनुसार तुम्ही स्मॉल म्हणजे 1 हेक्टरपर्यंत, मार्जिनल म्हणजे 1 ते 2 हेक्टर किंवा इतर म्हणजे 2 हेक्टरपेक्षा जास्त या प्रकारात येता. हे सरकारी नोंदीसाठी आणि योजनांसाठी महत्वाचं असतं.
समजलं. म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार योग्य पर्याय निवडायचा. मग पत्ता आणि नॉमिनी?
हो, आधार कार्डवर जसा पत्ता आहे तो टाकायचा. पिनकोड, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत हे सगळं. आणि नॉमिनी डिटेल्स म्हणजे वारसदाराचं नाव, नातं, वय, म्हणजे काही बरं वाईट झाल्यास विम्याची रक्कम त्यांना मिळावी.
हे महत्वाचं आहे. आता येतो मुख्य भाग, पिकाची आणि जमिनीची माहिती. इथे काय काय भरायचं?
इथे आधी शेती कुठे आहे ते सांगायचं, म्हणजे जिल्हा, तालुका, महसूल मंडळ, म्हणजे तुमचं गाव ज्या सर्कलमध्ये तर ते, आणि ग्रामपंचायत, जिथे तुमचा 712 आहे तिथली.
आणि पिकाबद्दल काय?
पीक प्रकारात सहसा इंडिव्हिज्युअल निवडतात. मग कोणतं पीक आहे, समजा भुईमूग, कांदा, ते निवडायचं. आणि महत्वाची गोष्ट, पेरणीची तारीख टाकायची. ही अंदाजे असली तरी शक्यतो अचूक असावी.
पेरणीची तारीख महत्वाची का?
हो ना, कारण क्लेमच्या वेळेस याची पडताळणी होऊ शकते. चुकीची तारीख टाकली तर नंतर अडचण येऊ शकते.
बरोबर. पुढे जमिनीचा तपशील येतो. त्यात 712 आणि 8चा उल्लेख असतो नेहमी. हे काय आहे आणि का लागतं?
712 उतारा म्हणजे तुमच्या त्या विशिष्ट जमिनीचा मालकी हक्क आणि त्यावर काय पीक आहे याची नोंद असते. आणि 8 अ उतारा म्हणजे तुमच्या नावावर त्या तालुक्यात एकूण किती जमीन आहे हे दाखवतो. तर ॲपमध्ये तुम्हाला 712वरचा सर्वे नंबर किंवा गट नंबर टाकायचा असतो आणि 8 हा उतार्यावरचा खाते नंबर. मग तुम्ही जे पीक निवडलंय ते किती क्षेत्रावर आहे, म्हणजे हेक्टर आणि आरमध्ये, ते अचूक टाकायचं. हे भरलं की तुम्हाला किती प्रीमियम भरावा लागेल आणि किती विमा रक्कम मिळेल हे लगेच दिसतं.
म्हणजे सगळं तिथेच कळतं. एकापेक्षा जास्त पिकं किंवा गट नंबर असतील तर?
तर तिथे ॲड मोर क्रॉप किंवा ॲड लँड डिटेल्स असा पर्याय असतो. तो वापरून तुम्ही अजून पीक किंवा जमिनीची माहिती त्याच अर्जात भरू शकता.
छान सोय आहे ही. सगळी माहिती भरली की मग कागदपत्र अपलोड करायची, बरोबर? कोणती कागदपत्र लागतात?
हो, साधारणपणे तीन मुख्य गोष्टी लागतात. एक म्हणजे तुमच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाचा किंवा रद्द केलेल्या चेकचा फोटो.
कशासाठी?
बँक खात्याची पडताळणी करण्यासाठी. दुसरं म्हणजे जमिनीचा पुरावा, 712 आणि 8 अ उतारा. हे दोन्ही एकत्र करून एक PDF बनवून अपलोड केलं तर उत्तम.
बरं. आणि तिसरं?
तिसरं लागतं पेरणीचं प्रमाणपत्र. यासाठी एक सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वघोषणापत्र असतं. त्याचा नमुना मिळतो, तो भरून अपलोड करायचा.
अच्छा, स्वघोषणापत्र. पण समजा जमीन सामायिक असेल, म्हणजे एका 712वर अनेक नावं असतील तर?
तर एक जास्त काळजी घ्यावी लागते. त्यासाठी एक वेगळा फॉर्म असतो, त्यावर सगळ्या सहहिस्सेदारांच्या सह्या लागतात. तो फॉर्म या पेरणी प्रमाणपत्रासोबत जोडावा लागतो, नाहीतर पण नंतर क्लेमच्या वेळेस अडचण येऊ शकते.
हे फार महत्वाचं आहे.
ठीक आहे, कागदपत्र पण अपलोड झाली. आता प्रक्रिया पूर्ण झाली का?
जवळजवळ. यानंतर तुम्हाला एकदा सगळी भरलेली माहिती तपासायला मिळते. तुमचा वाटा किती, म्हणजे किती प्रीमियम भरायचा आहे, फार्मर्स शेअर, ते पण दिसेल. सगळं बरोबर आहे याची खात्री करून सबमिट करायचं.
मग?
मग एक पॉलिसी नंबर तयार होतो आणि मग प्रोसीड टू पेमेंटचा पर्याय येतो. त्यावर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता.
आणि पेमेंट झालं की काम झालं असं समजायचं नाही. इथे एक शेवटची पण अत्यंत महत्वाची पायरी आहे. पेमेंट झाल्यावर ॲपच्या होम पेजवर माय पॉलिसी किंवा माझी पॉलिसी असं काहीतरी असेल, तिथे जाऊन तुमच्या अर्जाचं स्टेटस पेड म्हणजे पैसे भरले असं दिसतंय का हे नक्की तपासा.
अच्छा, म्हणजे फक्त पेमेंट करून झालं नाही तर स्टेटस पेड झालंय की नाही हे बघणं गरजेचं आहे.
अगदी. तरच तुमचा अर्ज यशस्वीपणे सबमिट झाला असं म्हणता येईल.
म्हणजे खरंय, ॲपमुळे प्रक्रिया सोपी झाली असली तरी माहिती अचूक भरणं, योग्य कागदपत्र जोडणं आणि शेवटपर्यंत स्टेटस तपासणं हे सगळं महत्वाचं आहे.
बरोबर.
तंत्रज्ञान फक्त एक माध्यम आहे, त्याचा योग्य वापर आपल्या माहितीच्या अचूकतेवर अवलंबून आहे. थोडक्यात काय, तर ॲप इन्स्टॉल करण्यापासून माहिती भरणे, कागदपत्र जोडणे, पेमेंट करणे आणि स्टेटस तपासणे ही पूर्ण साखळी व्यवस्थित पूर्ण करावी लागते.
खरंय, पण या ॲपमुळे शेतकऱ्यांना नक्कीच एक मोठा दिलासा मिळाला आहे. घरबसल्या अर्ज भरण्याची सोय झाली आहे.
आज आता विचार करण्यासारखी आहे. तंत्रज्ञान सोपं झालंय खरं, पण आपली जी मूळ कागदपत्र आहेत, 712, 8, पेरणीची तारीख, क्षेत्राची नोंद, ही 100% अचूक असणं किती महत्वाचं आहे. कारण शेवटी विमा कंपनी याच माहितीच्या आधारावर तुमच्या संभाव्य नुकसानीचा दावा मान्य करणार आहे. त्यामुळे ॲप वापरताना सुद्धा ही अचूकता जपणं हीच आपली खरी ताकद ठरेल असं मला वाटतं.